इथे मी तांदूळ घेतलेले आहेत एक वाटी भरून आणि ते स्वच्छ धु धुवून घेतले होते आणि एक तास मी पाण्यात फुगत ठेवले होते. आणि इथे मी पिठी साखर घेतलेली आहे, इथे काजू बदाम पिस्ता घेतलेला आहे, इथे दूध घेतलेलं आहे एक वाटी आणि घी घेतलेला आहे. चला, मस्त असा गोल्डन कलर आला आहे, गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आता आपण हे थंड करण्यासाठी ठेवून देऊ. आता हे तांदूळ आपले थंड झाले आहेत. आता आपण हे रव्यासारखे बघा रव्यासारखं झालेलं आहे. ड्रायफ्रूट, त्यानंतर वेलची पावडर, पिठी साखर, त्यानंतर लागेल असा दूध घाला, जास्त पण नका घालू. दोन चम्मच घी.